नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतो की लातूर शहरामध्ये कार्यकर्त्यांच्या उत्साहामध्ये या ठिकाणी जल्लोष साजरा केला जातो आहे. मात्र या ठिकाणी आत्ता आपण पाहता की माझ्या पाठीमागं जे आपण आहोत, लातूर शहरातील जे मतमोजणी केंद्र आहे या ठिकाणी आपण आहोत. आत्ता आपण पाहतो की 6 वाजलेले आहेत सायंकाळचे, मात्र अद्याप अजून शासनाचा निकाल या ठिकाणी आलेला नाही. मात्र संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये, लातूर शहरामध्ये व लातूर ग्रामीणमध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जल्लोष आपण पाहताय. जे आत्तापर्यंतचे निकाल आलेले आहेत, आपण बऱ्याच जणांच्या या ठिकाणी बातम्या बघितल्या टीव्हीवर, मात्र आणखीनही या ठिकाणी आपण पाहतोय की कुठलाही या ठिकाणी शासनाचा या ठिकाणी निकाल आलेला नाही. आणि आत्ता आपण पाहतोय की रिकाउंटिंग या ठिकाणी चालू आहे. अर्चनाताई पाटील यांनीसुद्धा या ठिकाणी आक्षेप घेतलेला आहे आणि धीरज देशमुख यांनीसुद्धा या ठिकाणी आक्षेप घेतलेला आहे. या दोघांची या ठिकाणी रिकाउंटिंग चालू आहे. नुकताच या ठिकाणी ज्या शासनाकडून या ठिकाणी ज्या प्रकारचा निकाल आला त्याच वेळी आपण आपल्यापर्यंत हे अपडेट पोहोचवणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी आत्तापर्यंत 6 वाजलेले आहेत, मात्र अजूनही या ठिकाणी शासनाचा कुठलाही या ठिकाणी निकाल आलेला नाही. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.